shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये देव आणि उपवासांना खूप महत्त्व आहे. आता मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी महिला मनोभावे व्रत करून देवी लक्ष्मीची पूजा करतात. ही पूजा केल्याने अखंड सौभाग्य प्राप्ती होते. घरात सुख, शांती, समृद्धी नांदत असते. श्रीकृष्ण आणि देवी लक्ष्मी यांना मार्गशीर्ष महिना हा अतिशय प्रिय आहे. महालक्ष्मी ही संपत्ती आणि ऐश्वर्याची देवी मानली जाते. जेव्हा देवी लक्ष्मी भक्तांवर प्रसन्न होते तेव्हा ती त्यांचे जीवन सुख आणि समृद्धीने भरते आणि सोबतच गरिबीची सावली ही देखील त्या कुटुंबावर पडत नाही. आणि म्हणून मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी मनोभावे महालक्ष्मीचे व्रत करून पूजा केली जाते. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील तिसरा गुरुवार आहे आणि या दिवशी देखील आपल्याला व्रत करून माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत, कारण या दिवशी माता लक्ष्मी ही आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून या दिवशी घरात काही उपाय जर आपण केले तर त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. तर तुम्ही उद्या उपवास नाही केला तरीही चालेल, पण तांदळाचा हा प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्याने एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. पुढील 33 वर्ष धनधान्य, संपत्ती, पैसा हा तुम्हाला कमी पडणार नाही. येणारं वर्ष हे तुम्हाला सुखाचं, आनंदाचं आणि आरोग्याचं जाईल. तर असा हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील कोणत्याही गुरुवारी करू शकता. आता उद्या तिसरा गुरुवार आहे तर तुम्ही उद्याच्या दिवशी हा उपाय केला तरीही चालेल. जर तुम्हाला तिसऱ्या गुरुवारी हा उपाय करणं शक्य झालं नाही तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील चौथ्या गुरुवारी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे तर तुम्ही दिवसभरामध्ये अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल त्या वेळेमध्ये हा जो उपाय आहे तर हा तुम्हाला करायचा आहे. फक्त उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे.
अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद घालायची आहेत. हळद घालून जर तुम्ही गुरुवारी स्नान केले तर तुमच्या जीवनातील अनेक अडचणी, समस्या दूर होतात. हळद घालून स्नान केल्याने कुंडलीतला गुरुग्रह हा मजबूत होतो आणि यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश हे मिळत असतं. म्हणून चिमूटभर हळद घालून तुम्हाला स्नान करायचं आहे. यानंतर ना आपल्या देवघरातील देवांची पूजा ही तुम्हाला अवश्य करायची आहे. जरी तुम्ही गुरुवारचं व्रत करत नसेल तरीही तुम्हाला माता लक्ष्मीची पूजा तुमच्या घरामध्ये अवश्य करायची आहे. या दिवशी घरामध्ये पूजा करायला खूप महत्त्व दिले जाते. माता लक्ष्मी ही धनाची देवी मानली जाते. या दिवशी लक्ष्मी आपल्या घरात सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. म्हणून उपवास नाही केला तरीही चालेल, पण पूजा ही आपल्याला अवश्य करायची आहे. शुद्ध गायच्या तुपाचा दिवा तुमच्या घरामध्ये तुम्हाला लावायचा आहे, म्हणजेच देवघरामध्ये लावायचा आहे. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला लावून पूजा करायची आहे. आणि यानंतर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण उपाय करतो तेव्हा देवी देवता हे प्रसन्न होतात आणि आपल्या उपायाचं, सेवेचं आपल्याला निश्चितच फळ प्राप्त होते. जर तुमच्या कुटुंबात खूप अडचणी आहेत, खूप त्रास आहेत, केलेलं काम हे पूर्ण होत नाही किंवा जे काम आपण सुरू करून त्याच्यामध्ये खूप अडथळे निर्माण होत आहे, प्रगती होत नाही आहे किंवा नवरा बायकोची सतत भांडणं होत राहतात, घरातील मुले ऐकत नाही किंवा अभ्यास करत नाही, हट्टीपणा करतात, अशा खूप साऱ्या समस्या घरामध्ये असतात. तसेच बरकत राहत नाही, पतीची प्रगती होत नाही, त्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही. तसेच काही जणांना संतान सुख देखील प्राप्त होत नाही. कितीही प्रयत्न केले तरीही त्यांना संतान सुख प्राप्त होत नाही किंवा काही जणांच्या डोक्यावरती खूप कर्ज असतं, ते कर्ज काही केल्या फिटत नाही, घरामध्ये पैसा टिकत नाही, घरात सुख समृद्धी नांदत नाही, घरात सकारात्मकता तुम्हाला जाणवत नाही, घरामध्ये सतत नकारात्मक ऊर्जा आहे असं आपल्याला जाणवत असतं, अस्वस्थ वाटतं, आपल्यालाच आपल्या घरात थांबूशी वाटत नाही, असंही कधी होतं पहा. त्याचबरोबर घरामध्ये वाद विवाद, कलह, कटकट होत राहते. तर अशा अनेक समस्या बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये घडत असतात आणि म्हणून या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सर्व समस्या दूर होण्यासाठी आपल्या घरामध्ये मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीची पूजा ही केलीच गेली पाहिजे. महालक्ष्मीच्या कृपेने घरातील सर्व दुःख, संकट, अडचणी ह्या दूर होतात. आता तुम्हाला उपाय कसा करायचा आहे ते पहा. दोन उपाय मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहेत आणि दोनही उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचे आहेत.
तर पहिला उपाय तुम्हाला करण्यासाठी एक वाटीभर तांदूळ घ्यायचे आहेत. त्या तांदळामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहेत आणि थोडंसं पाणी टाकायचं आहे. हे तांदूळ तुम्हाला पिवळे करायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत आणि यानंतर हे वाटीभर तांदूळ तुमच्या घराच्या अंगणात तुम्हाला चिमण्यांसाठी खायला टाकायचे आहेत किंवा बाल्कनी असेल तर त्या बाल्कनीमध्ये सुद्धा तुम्ही चिमण्यांसाठी हे तांदूळ जे आहे तर ते खायला ठेवू शकता किंवा इतर पक्षी तुमच्या घरासमोर येत असेल तर त्यांच्यासाठी तुम्हाला खायला ठेवायचे आहेत. गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही हा उपाय जर केला तर साक्षात माता लक्ष्मी ही प्रसन्न होते. तसेच आपल्याकडून एक अन्नदान होत असते, ज्यामुळे आपल्या कुंडलीतला गुरुग्रह मजबूत होतो, बृहस्पतिदेव आपल्यावरती प्रसन्न होतात आणि जीवनातील समस्या ज्या आहेत तर त्या हळूहळू कमी व्हायला सुरुवात होते. म्हणून आपल्याला अवश्य हा एक उपाय जो आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर पुढचा उपाय हा तुम्हाला तुमच्या देवघरासमोर करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आहे, या दिवशी आपल्या घरामध्ये महालक्ष्मी पूजेची मांडणी केली जाते. तर जेव्हा तुम्ही ती पूजा मांडणी करणार आहे तर तिथे आपण रांगोळीसुद्धा काढत असतो. तर आपल्याला या दिवशी रांगोळी काढताना रांगोळीचे कलर न वापरता तांदुळाने आपल्याला रांगोळी काढायची आहेत. मग तुम्ही स्वस्तिक काढू शकता आणि हे स्वस्तिक तुम्हाला तांदळाने काढायचं आहे किंवा इतर तुम्ही एखादं शुभचिन्ह काढणार असेल तर ते शुभचिन्ह तुम्हाला या तांदळाने काढायचं आहे आणि त्या तांदळावरती हळद कुंकू तुम्हाला अर्पण करायचं आहे. तांदूळ हा असा धान्य आहे तर ते अतिशय पवित्र मानलं जातं आणि कोणतीही पूजा जेव्हा आपण करतो तेव्हा त्या पूजेमध्ये तांदूळ हा अवश्य वापरला जातो. तांदूळाशिवाय पूजा ही पूर्ण होत नाही आणि या दिवशी घरामध्ये तांदूळाची रांगोळी काढल्याने साक्षात माता लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये प्रवेश करून अखंड स्वरूपात वास करत असते. आता ही रांगोळी तुम्ही तांदळाने काढणार आहे तर दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्हाला उचलून घ्यायचे आहेत आणि ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना किंवा गाईला खाऊ घालायचे आहेत. तर हा एक उपाय सुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. त्याचबरोबर तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. उद्याच्या दिवशी तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी हळद, थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि चिमूटभर पांढरे तांदूळ टाकायचे आहेत आणि हे तुळशीला अर्पण करायचे आहेत. यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते आणि घरातील दारिद्र्य हे दूर होते. तर हा एक उपाय सुद्धा तुम्हाला उद्या दिवशी अवश्य करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.